10,40,000 रुपये किमतीच्या 15 मोटरसायकलसह मोटरसायकल चोरी करणाऱ्या टोळीतील तीन सराईत गुन्हेगार आणि एक विधी संघर्षित बालक क्राईम ब्रँच युनिट 1च्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार क्राईम ब्रँच युनिट 1चे पोलीस पथक चोरीच्या मोटरसायकलचा तपास करत असताना पोलीस अंमलदार गोरक्षा साबळे, राम बर्डे, विलास चारोस्कर, अप्पा पानवळ यांना मिळालेल्या माहितीने सत्यम उर्फ देवा मिलिंद गरुड आणि साहिल आझाद शेख हे छत्रपती संभाजीनगर रोड, निलगिरी पार्क येथे असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून आरोपी त्यांना मोटरसायकलसह ताब्यात घेतले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी इतर मोटरसायकली त्यांचे साथीदार विधी संघर्षित बालक आणि खेडगाव येथील विकास बन्सीधर कुमावत यांच्याकडे विक्री करण्याकरिता दिल्याचे सांगितल्याने पथकाने सदर आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून एकूण 10,40,000 रुपये किमतीच्या 15 मोटरसायकल ताब्यात घेतल्या आणि सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 1 वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, पोलीस हवालदार महेश साळुंखे, रवींद्र आढाव, उत्तम पवार, देविदास ठाकरे, रोहिदास लिलके, योगराज गायकवाड, धनंजय शिंदे, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, गोरक्ष साबळे, रामू बर्डे, अप्पा पानवळ, राहुल पालखेडे, नितीन जगताप, जोगेश्वर बोरसे, महिला पोलीस हवालदार शर्मिला कोकणी, महिला पोलीस अंमलदार अनुजा येवले, मनीषा सरोदे, पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट, पोलीस हवालदार सकराम पवार, पोलीस अंमलदार समाधान पवार आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.